कुठच्याही अन्नपदार्थाची चव वाढवण्यासाठी मिठाची खूप महत्त्वाची गरज असते आणि जर हे मीठ तुम्ही योग्य प्रकारचं वापरला तर हे अन्नाची टेस्ट तर वाढवतंच, पण त्याचबरोबर तुमचं शरीर निरोगी, हेल्दी बनवण्यासाठी मदत करतं. तर तुम्ही आहारामध्ये कोणत्या मिठाचा वापर करता? तर पहिली गोष्ट म्हणजे जे टेबल सॉल्ट, जे जनरली पांढऱ्या रंगाचं मीठ असतं ते आपण सगळीजण वापरतो. हे टेबल सॉल्ट असतं ते समुद्राच्या पाण्याचं नैसर्गिकरित्या इव्हॅपोरेशन करून बनवलं जातं. तर हे जे मीठ असतं ते रॉस फॉर्ममध्ये असतं, खडे फॉर्ममध्ये असतं, ज्याला खडे मीठ असं म्हटलं जातं जेव्हा ते नॅचरल स्वरूपामध्ये असतं. ह्या मिठावर प्रोसेस केली जाते. ॲल्युमिनियम केकिंग एजंट वापरून ह्या मिठाची कन्सिस्टन्सी फ्री फ्लोईंग केली जाते. त्याचबरोबर बरेच सिंथेटिक ब्लिचिंग एजंट वापरून ह्या मिठाला ब्लीच केलं जातं आणि तिला पांढरं शुभ्र केलं जातं. ह्या सर्व प्रोसेसमध्ये हे मीठ असतं ते पूर्णपणे केमिकलयुक्त बनतं आणि ह्याच्यामुळे हे शरीरामध्ये व्यवस्थितरित्या ॲब्झॉर्ब होत नाही, पचनासाठी जड जातं. हे मीठ सेवन केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये किडनी स्टोन्स, त्याचबरोबर शरीरामध्ये पाण्याचं रिटेन्शन होणं, ब्लड प्रेशर वाढणं अशा प्रकारच्या तक्रारी निर्माण होतात. अशा प्रकारे आपले शरीर हे आजारी बनत जातं. तर हे मिठाचं सेवन करत असाल तर नक्कीच बंद करा. ह्याच मिठामध्ये सिंथेटिक आयोडीन टाकलं जातं आणि ह्या मिठाची आयोडाईज सॉल्ट म्हणून ॲडव्हर्टाईज केलं जातं, जे बघून आपण बरेच जण आयोडाईज सॉल्ट म्हणून ह्या मिठाचा वापर करतो. तर ह्या मिठामध्ये जरी सिंथेटिक आयोडीन मिक्स केलं तरी आपल्या शरीराला जी आयोडीनची गरज असते ती आपण जर डेली आहार योग्य प्रमाणात घेतलं तर नक्कीच भागू शकते. मोड आलेली कडधान्ये, green leaf vegetable, lentils, pulses, dairy product, sea product याच्यामध्ये आयोडीनची जेवढी गरज असते तेवढीच गरज, ज्याच्यामध्ये आयोडीनची जी क्वांटिटी असते तेवढी क्वांटिटी आपल्या शरीरासाठी नॉर्मल गरज भागवण्यासाठी भरपूर असते. त्याच्यामुळे ह्या मिठाचा तुम्ही शक्यतो वापर न करता तिसरं एक महत्त्वाचं मीठ आहे ज्याला रॉक सॉल्ट म्हणतात, म्हणजे सैंधव मीठ म्हटलं जातं. ह्या मिठाचा तुम्ही दररोज आहारामध्ये वापर करा. तर सैंधव मीठ ज्याला रॉक सॉल्ट म्हणतं हे मोठ्या मोठ्या खडकांपासून बनवलं जातं. हे खडक गुलाबी कलरचे असतात किंवा व्हाईट कलरचे असतात आणि आपण जे मीठ वापरतो ते आपल्यापर्यंत पोचेपर्यंत अतिशय नॅचरल असतं, अनरिफाईंड असतं आणि पिंकिश किंवा व्हाईट कलरमध्येच आपल्यापर्यंत पोचतं. ह्याच्यामध्ये कुठचेही ॲल्युमिनियम केकिंग एजंट न वापरता ह्याची फ्री फ्लोईंग फ्रिक्वेन्सी जी आहे ती ॲडजस्ट न होता ते नॅचरल स्वरूपामध्येच आपल्याला मिळतं. त्याचबरोबर ह्या रॉक सॉल्टवर कोणत्याही प्रकारचं केमिकल्स नसल्यामुळे ह्याच्यामध्ये जी नॉर्मल आयोडीनची जेवढी क्वांटिटी असते तेवढीच आपल्या शरीराला गरज असतं, म्हणजे ह्याच्यात आयोडीन पण नॅचरली अवेलेबल असतं. तर एकदम शरीरासाठी हेल्दी मीठ आहे ते म्हणजे रॉक सॉल्ट, सैंधव मीठ. ह्याच्यामध्ये कुठचीही केमिकल प्रोसेस नसते. आपल्यापर्यंत पोचेपर्यंत हे मीठ अगदी नॅचरल स्वरूपात आपल्याला मिळतं. तर कुठचंही मीठ तुम्ही आहारात वापरता तेव्हा ह्याचं मोठ्या प्रमाणावर सेवन न करता आहारात कमीत कमी मिठाचं सेवन करा, म्हणजे तुमचं शरीर हेल्दी तर राहणारच आहे. पण जेव्हा जेव्हा मिठाचा वापर